Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
मोहोळ नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक याचं वातावरण तापलेलं आहे. या ठिकाणी मोहोळ शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि संघर्ष तरुण मंडळाचे संघर्ष योद्धे दिनेशदादा धोत्रे आपल्यासोबत आहेत. तर मोहोळ शहरामध्ये त्यांनी मागील 5-6 वर्षापासून एक सामाजिक उपक्रम परिसरामध्ये मोहोळ शहरामध्ये राबवलेला आहे. त्या कामाच्या जोरावरच त्यांनी ही निवडणुकीला सामोरे जात आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया की त्यांची एकूण भूमिका काय असेल आणि त्यांच्या कामाच्या जोरावर त्यांनी कोणाला उमेदवारी दिलेली आहे. दादासाहेब नमस्कार.
नमस्कार.
तर आपण मोहोळ नगर परिषद निवडणुकीमध्ये या ठिकाणी उभे राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर आपण निवडणुकीसाठी आपण स्वतः असणार आहात की आपल्या परिवारातील सदस्य असेल?
आता या ठिकाणी असं आहे, निवडणूक लढवण्यासाठी मी स्वतः उभारणार नाही. या निवडणुकीसाठी ज्या प्रभागातून मी इच्छुक आहे त्या प्रभागात, ज्या प्रभागात माझं काम आहे त्या ठिकाणी मी माझा मुलगा आणि माझी सूनबाई या दोघांसाठी मी अपेक्षित आहे. त्यामुळे या दोघा एक तरी दोघं असतील, नाहीतर मग एकटा दोन्हीतलं एक कोणीतरी असेल, परंतु 99% माझा मुलगा असेल असं मला वाटतं.
आपल्याकडून जो परिवारातील सदस्य तुमचा चिरंजीव या निवडणुकीला सामोरे जात आहे तर त्यांचं संपूर्ण नाव काय असेल आणि त्यांच्यासाठी त्यांचं शिक्षण किंवा त्यांच्या एकूण बायोडाटाबद्दल बोला.
माझ्या मुलाचं नाव प्रथमेश दिनेश धोत्रे. त्याचं शिक्षण BSc सेकंडपर्यंत झालंय आणि आता तो आपलं दुकान सांभाळतो आणि माझ्याबरोबर सामाजिक कार्यात त्याचं स्वतःचं लक्ष असतंय. आता ह्या जवळजवळ मी एक 5-6 वर्ष झाली, ज्यावेळेस कोरोना काळ होता त्या काळापासून मी काम करतोय आणि आता इलेक्शनच्या अनुषंगानं त्याला पण यावेळेस म्हणजे भाग घेतला त्याने आणि त्याने ह्या 6 महिन्यात चांगलं त्याचं पण काम चालू आहे. ज्या ज्या ठिकाणी गरज असेल त्या ठिकाणी तो स्वतः जाऊन काम बघतो, करतो आणि लोकांची पण मानसिकता त्याच्याबद्दल आता चांगली आहे.
आपण शहरामध्ये मागील किती वर्षापासून सामाजिक कार्य करता आहात? त्या सामाजिक कार्यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या सामाजिक कार्याचा समावेश होतो?
आता ज्यावेळेस आपला कोरोना काळ होता, मला वाटतं
2000.
2019 पासूनच चालू झाला. मग त्यावेळेसपासूनच मी माझी म्हणजे ज्या ठिकाणी गरज आहे, समजा भाजीपाल्याची गरज आहे, त्या काळात कसं होतं, लोकांना बाहेर पडण्याचा मार्गच नव्हता आणि बाहेर पडणं म्हणजे एक भीतीदायक होतं आणि ते लॉकडाऊन हे असल्यामुळं, पिरियड असल्यामुळे त्यावेळेस लोकांना बाहेर येता येत नव्हतं. मग आम्ही त्यावेळेस काय करायचं, एक एक काही लोकांनी, माझ्या मित्रांनी मला सुचवलं की अरे ते अशी अशी परिस्थिती आहे, त्यात आपल्याला काय करता येते. मग ते त्यावेळेस मग मी ते निर्णय घेतला की आपण थोडा लोकांना मदत करायची. आणि मी काय करायचो, मंडईतला भाजीपाला वगैरे घ्यायचा, ते ठोकच असं व्यापाऱ्याकडून त्याचे लिलाव असायचे.
हं. बरोबर.
ते लिलाव घेऊन त्या लिलावातून त्या घरी यायचं. घरी मग आपलं माझी फॅमिलीतले लोक सगळे बसून ते भाजीपाला निवडून त्याचं ते सगळं पिशव्या वगैरे तयार करून मग त्या पिशव्या मी ज्या ज्या ठिकाणी म्हणजे ज्या ज्या एरियामध्ये मोहोळच्या, आता त्यावेळेस राजकारणाचा काही विषय नव्हता, त्यावेळेस फक्त ते लोकांना गरज आणि खरे गरजू कोण याचा अभ्यास करावा लागायचा.
गरज आहे. हं. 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 हं.
त्यामुळे त्यावेळेस मी काय केलं, आपले वर दत्तनगर असो, आता दत्तनगरची काय लोकांना माहिती आहे सगळं, आपला जय भीम चौक एरिया असो, आपला आमची वडार गल्ली असो, आपले नागनाथ गल्ली असो, बागवान चौक, महबूबनगर, आदर्श चौक या भागात काय माझं म्हणजे दर 2 दिवसाला 3 दिवसाला असा भाजीपाल्याचा कार्यक्रम वाटपाचा फुकट म्हणजे असे फ्रीमध्ये लोकांची एक सेवा म्हणून ते आपण हे करायचं.
हं. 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 बरं.
त्यामुळं आणि ते हळूहळू ते काय झालं, भाजीपाल्याचा मग योग संपला, किंवा हेच तुमचा लॉकडाऊनचा पिरियड संपला.
हं.
मग त्यानंतर लोकांच्या माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा बदलला आणि तो दृष्टिकोन बदलल्यानंतर ते माझ्या लक्षात आलं की आता आपल्याला हळूहळू लोकांची जर गरज असेल माझी लोकांना, तर आपण पण काहीतरी केलं पाहिजे.
हं. हं. हं.
त्या हिशोबाने मग ते पाणी म्हणा, टँकरची व्यवस्था, कुठं काय गरज पडली तर तिथं त्या ठिकाणी, कुठं मग नंतर पुढे पुढे लोक मग ते वार्डातल्या तक्रारी सांगायला लागले.
हं. हं.
म्हणजे प्रत्येक वार्डात मोहोळमध्ये, संपूर्ण मोहोळमधल्याच अशा तक्रारी यायच्या.
हं.
मग असं करत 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 परत मला काही लोकांना सुचलं, अरे तू हे सगळं मोहोळमध्ये करत असताना तुझ्यासाठी एखादा वार्ड निवड किंवा तू तुझ्या असावं एक असं एक राजकीय याच्यात तुला आता म्हणजे मग ते पुन्हा काही दिवसांनी माझ्या लक्षात आलं, ते काम करत असताना काही म्हणजे त्या भागातले जे नेते पुढारी असायचे ते त्यांना ते पटत नसायचं, म्हणजे ते त्यांचा राजकीय विषय असायचा, मग ते पटत नाही ते माझ्या लक्षात आलं.
हं. हं, हं, हं. बरोबर. हं. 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 हं.
मग ते काम करत असताना काही नगर परिषदेचे कर्मचारी काय असायचे त्यांना जोडले घेऊन काम करत असताना त्यांच्यावर प्रेशर यायचं.
हं. हं.
त्यांच्यावर प्रेशर आला की मग ते परत मग मला ते कामाला अडथळा यायचा. मग कामाला अडथळा आला की ते कामं होत नसायचे.
बरोबर.
मग लोकांची जरा अपेक्षा असायची. मग ते पुन्हा माझ्या लक्षात आलं की ही ह्यासाठी आपल्याला नगर परिषदेमध्ये पण आपलं थोडं म्हणजे पाहिजे.
हं. पाहिजे.
आता कुंदन त्यावेळेस होताच, असाच, पण कुंदनला ते म्हणजे त्याचा एरिया त्याला ते म्हणजे त्याच्यापुरतं मर्यादित असं ते काय राजकीय त्यांचं ते असतं, ते आता तेवढा अभ्यास मी केलेला नव्हता त्या काळात.
हं. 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 बरोबर.
पण ते प्रेशर यायचं.
हां, हां.
मग कधी कधी कोणतरी मला, अरे ते मला त्या नगरसेवकाचा फोन येतोय, त्या भागात तू कामच करतोय, त्याला ते असं वाटतंय.
हं, हं. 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 हं.
ते मला वाटायचं ते मी काय त्या नगरसेवक किंवा ह्या विषयाशी माझा काय संबंध नाही, मग असं का?
हं. हां.
मग ते मला वाटायचं मग ते मग त्या नगरसेवकांनी करावं.
हां.
मग ते पुन्हा पुन्हा थोडं मला बी म्हणजे ह्यांच्या सगळ्या भूमिका चुकीच्या वाटायला.
हं.
आणि मी काम करत असताना एक तुटपुंजे 1000, 500, 2000 पर्यंतचे कामं करायला माझ्या खिशाला पण मला योग्य वाटायचं.
हं. हं. बरोबर.
पण 5,000 10,000 म्हणजे एखादा रस्ता खराब झाला आहे, त्याचं थोडं कॉन्क्रिटीकरण करायला लागेल.
हम्म.
आता 10 बाय 10चं कॉन्क्रिटीकरण करायचं म्हटलं तरी बी 5-10 हजार रुपये जातात. मग आता ते रस्ते किंवा अजून कुठं फुटलेत कुठं काय, अशा बऱ्याच काही गोष्टी असायच्या, लोक सांगायची, कुणाची पाईपलाईनची व्यवस्था नसायची, कुणाचं काय.
हम्म.
मग ते ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून मग मी ठरवलं की आपण यावेळेस आपण स्वतः आपला एखादा उमेदवार माझ्या, जेणेकरून मुलाची हट्ट किंवा अपेक्षा असा काही विषय नाही, परंतु मी बघितलंय ते सगळं माझ्या हक्काचं.
स्वतः हक्काचा
म्हणजे मी म्हणलं ना की बाबा चल ठीक आहे बाळ, तेवढं तिथं लक्ष द्या, असं असं आहे, तर ते होऊ शकतं. आता कसं आहे, आता माझं बरंच काय म्हणजे आता माझ्या कामातून मला यांनी सहकार्य केलंय, नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी व अधिकाऱ्यांनी मला संपूर्ण सहकार्य केलंय, पण ते आता ते ह्याच्यात बोलता येत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांनी सहकार्य ते सामाजिक दृष्ट्याच केलेलं आहे आणि ते बरोबर होतं, कारण त्यावेळेस गरज होती.
आपण जे एकूणच सामाजिक कार्य संबंधित वार्डात करत आहात, तो वार्ड क्रमांक किती आहे? आणि दुसरी गोष्ट, तुमच्या मी सोशल मीडियावर एका ग्रुपमध्ये मी ॲड आहे, तर त्या ग्रुपवर कंटिन्यू असं येतं की दादा या ठिकाणी पाणी आलं नाही, आणि तुम्ही खालून सांगता की 5 वाजता पाणी येईल, आणि 5 वाजता पाणी येतं आणि तिथं खाली लगेच कमेंट येते की दादा पाणी आलेलं आहे. तर ह्याचं गमक काय आहे आणि आपण पाण्याच्या वाटपासाठी कसं नियोजन केलं, कसं सुचलं आणि आपण किती ठिकाणी पाण्याच्या टीप लावलेल्या आहेत, नळाची व्यवस्था कशी केलेली आहे, त्याबद्दल थोडं सविस्तर सांगा.
आता ते हे सगळ्या ज्या योजना चालू आहेत, त्या स्कीमा, पाणी म्हणा, नगर परिषदचं पाणी, पाणी काय कोणी कोणाच्या घरचं देत, परंतु ते पाणी सोडत असताना ह्यात सुद्धा एक राजकारण असायचं की ह्या नगरसेवक तिकडे म्हणायचं, त्या नगरसेवक तिकडे म्हणायचं, ह्यात ते काही काही भाग गावातले असे वंचित राहायचे पाण्यापासून, आणि ज्याचं थोडं तिथं चालतंय त्याचं ते व्हायचं.
हम्म. हम्म.
मग मी याचा थोडा अभ्यास केला आणि काम करत असताना जे नगर परिषदचे जे तुमची पाणी सोडणारी मुलं म्हणा किंवा गटर कामगार, आरोग्यविषयकच्या गोष्टी, ही थोडा साहेबांची त्या अधिकाऱ्यांची चर्चा करून, तेव्हा साहेब मी म्हणजे मी माझी स्वतःची थोडी यंत्रणा राबवतो आणि तुम्ही तुमची थोडी मला देत जा, मी एक सामाजिक कामच करतोय, यात काही विषय नाही. असं म्हणल्यानंतर त्याचं व्यवस्था त्याने म्हणजे मला सहकार्य केलंच.
हम्म.
आणि हे करत असताना ज्या तिथं खर्चाच्या बाबी असायच्या ते मी पदर पैशानं करायचो, त्यामुळे लोकांच्या लक्षात आलं की ही व्यक्ती येते, ही करते, आणि सांगितल्यानंतर त्याचा पाठपुरावा व्हायचा, त्याच्यामुळे त्यांना ते विश्वास बसायला लागला.
हम्म. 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 हा, हा.
आणि हे करत असताना परत मग ते एक मुद्दा होता की आपलं कुठेतरी स्वतःचा एक उमेदवार असावा. मग मी ते आता इथं हा जुना मला वाटतं 3 नंबर वार्ड होता कुंदनचा, तो 2 नंबर 4 नंबर होता.
हम्म.
मग तो तिथं त्याचं काम चालायचं, ते करतात तिथे त्यांचे असते त्याचे पण संबंध असते त्याला, त्याला काही गोष्टीमुळं, पण ते मीच बघायचं सगळं त्यावेळेस, घरातला उमेदवार असल्यामुळे तिथे पण मीच बघायचं. असं करत ह्याला काय आहे, की एक गल्ली बघितली की दुसऱ्या गल्लीत ना ते संपर्क पुढे वाढला, त्या गल्लीत करत गेलो की त्या पुढच्या गल्लीचा संपर्क वाढला.
हम्म.
ह्याच्यात काय कुठं माझा वार्ड किंवा माझी माणसं किंवा असा मतदारसंघ असं डोक्यात नव्हतंच, मर्यादा मलाच नव्हती, त्यामुळे ती विषय नव्हता.
मर्यादा घालून घेतली नाही काम.
पण आता कसं झालंय, ज्या भागात ज्या लोकांची अपेक्षा आहे त्या भागात थोडं काम मला जरा चांगलं आहे, त्यामुळं वार्ड क्रमांक 3 मध्ये, नवीन वार्ड क्रमांक 3 मध्ये मी तिथे इच्छुक आहे आणि त्या ठिकाणी मी माझ्या मुलाला आता सध्या तो तिथे काम करतोय आणि त्या ठिकाणी मी ते त्याला म्हणजे 100% उभाच करणार, त्यात काय वाद नाही.
मी तुम्हाला एक 3-4 वर्षापूर्वी तुमची भेट घेतली होती आणि तुम्हाला विनंती केली होती की आपण मोहोळ वार्तासाठी काही फोटो द्या. तुम्ही सामाजिक कार्य करत असताना, गटार काढत असताना फोटो मी काढले, परंतु तुम्हाला विनंती केली की हे फोटो मी जे काम करतोय ते फोटोसाठी बातमीसाठी करत नाही, तर मला आवड आहे म्हणून करतोय. तर त्याबद्दल काय, मी आपण 3 वर्षापूर्वी अशी भूमिका घेतली होती आणि आज आपण निवडणुकीला सामोरं जात आहोत.
ते 100% त्यावेळेस मला आठवतंय, तुम्ही आला होता माझ्याकडे आणि ते एक ठिकाणी काम करत असताना तुम्ही ते फोटो नियोजन तुमचं चाललं होतं, तुम्ही फोटो काढत होता. मी मला काय हो साखरे साहेब काय विषय, म्हणजे मला त्यावेळेस वाटलं की तुम्ही त्या फोटोचे काय वेगळं काय करताय, पण तुम्ही सांगितलं मला त्यावेळेस की आपण एवढं तुम्ही करताय तर त्याचं थोडं काहीतरी जाहिरात झाली पाहिजे, बातमी. मी त्यावेळेस सांगितलं आणि त्या उद्देश पण नव्हता त्यावेळेस की ते काय काम करत असताना काहीतरी आपले फोटो काढावेत, काहीतरी द्यावेत. मी आता तुम्हाला खरं सांगायला तर मी जवळजवळ 1000 कामं केली, 1000 कमीच आहे, पण त्यापेक्षा जास्त जास्त काम केलेले आहेत आणि त्या लोकांना माहिती आहे.
हां. बरं.
तुम्ही त्या वार्ड क्रमांक 3 मध्ये तुम्ही 2700 मतदार आहे, 2700 मतदारमध्ये 1000 घरं असतील समजा, कमीत कमी 1000 घरं समजा, 1000 घराच्या प्रत्येक दारात मी गेलेलो आहे ह्या 6 वर्षात आणि प्रत्येक दारात माझं काय तर काय काम आहे, म्हणजे काम म्हणजे काय काय तर असं मोठं काम नाही.
बरोबर.
तिथे जाऊन गटर काढलेले आहे, तिथे जाऊन त्यांची काय तर पाणी व्यवस्था केली आहे, तिथे जाऊन त्यांची विचारपूस केली आहे. आणि कोरोना काळाच्या काळात काय असायचं, अशी काही लोक होती की त्यांना विषय नव्हता त्यांच्या जेवणाचा, असे 40 लोक होती, म्हणजे एक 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 करत असे लोकांनी जोडली मला लोक. असे 40 लोकांना मी माझ्या घरून मी जेवण दिले त्या काळात. मी बोलू नाही ते, पण आता विषयच निघाला तर सांगायला हरकत नाही. 40 लोकांचा डबा मी माझ्या घरून न्यायचो. सुरुवातीला मी एक महिनाभर हॉटेलमधून त्यांच्या नाश्त्याची वगैरे व्यवस्था करायचो. ते पुन्हा मग हॉटेलमध्ये त्यांना ते त्रास व्हायला त्या पिरियडमध्ये, आणि लोक ती वयस्कर असायची, त्यांचे काय प्रॉब्लेम घरचे असं असायचे.
बरं दादा, मला असं म्हणायचं आहे की आता जे तुमच्या वतीनं जे नगरसेवक आहेत तुमचे चिरंजीव प्रथमेश, तर यांचे सुद्धा मी काही फोटो दुसऱ्या लोकांनी, स्थानिक नागरिकांनी काढले की फोटो असे होते की व्हिडिओ असा होता की एक वाडा होता आणि त्या वाड्याच्या कडेने सगळं काटेरी झाडं वेढलेली होती, काटेरी झाडं त्यांनी तोडून काढली. ते तुम्हाला कोणी सांगितलं होतं का ते परिसरात स्वच्छता व्हावी म्हणून तुम्ही ते झाडं काढली?
<clears throat> आता मी काम करत असताना त्यांना बऱ्याच वेळा बघितलं.
आणि ते येत होतं बघायला, कधी कधी बघायचं काय काय पप्पा काय चाललंय कसं चाललंय बघत आलतो, बरोबर ठीक आहे. पण ते ज्यावेळेस त्या लोकांशी त्याचा संपर्क झाला तर मला सांगून जी कामं राहायची, मला सांगून ती कामं ती लोक त्याला सांगायची.
हम्म, हम्म,
मग त्यांना आपलं ते त्या पद्धतीनं दोन मुलं घेऊन आपलं त्यांना काय 100-200 रुपये देऊन किंवा मित्र घेऊन ते झाडं वगैरे त्याने काढायचं काम केलं.
हम्म,
आता या 2-4 महिने मी पण बघायला लागलोय. मग त्याला मी म्हणत अरे ती व्हायरल करतोय करतोय, नाही पप्पा असू दे जरा यंग जनरेशन आहे, पोरांना वाटतंय आपण टाकावं आपण करावं, ठीक आहे चला असू दे, काय हरकत नाही.
हम्म,
ते एक एन्जॉय म्हणून तो विषय आहे, त्याचा काय अभ्यास करायचं काय कारण नाही.
हम्म,
ते पण छान केलं त्यानं ते.
हम्म,
आणि ते त्या पद्धतीनं ते फवारणी म्हणा, ते तुमचं पावडर BSc powder मारणे, ते पदर पैशाने घेऊन येणे, ते मुलं मित्र घेऊन त्याच्या बड्डेला सुद्धा त्यानं तो कार्यक्रम केला एक दिवस. त्याच्या वाढदिवसानिमित्त मला मी म्हणलं काय तुझं नियोजन आहे, काय नाही म्हणले पप्पा आपल्याला मला एक 500-700 रुपयाची पावडर द्या, मी आपल्या सगळ्या वार्डात मारून.
हम्म, हम्म.
चांगली गोष्ट आहे. म्हणजे त्याला ते रक्तात गुण चांगला आहे याचा मला स्वाभिमान आहे. बाकी काय विषय.
आता आपण एवढं संबंधित मोहोळ शहराच्या निम्म्या भागामध्ये काम करत आहात. तर आता रस्ते स्वच्छता असेल, परिसर स्वच्छ असेल, गटरे काढणे असेल आणि त्याचबरोबर पाणी वाटप असेल किंवा तुम्ही सांगितले कोरोना कालामध्ये ज्याला शिद्याची गरज आहे, अन्न पाण्याची गरज आहे, अशा प्रकारचं आपण काम केलेलं आहे. परंतु आता सध्या त्याला आपण काम करत असताना मोहोळ शहरामध्ये आपण ज्यावेळेला निवडून याल किंवा त्यावेळेला प्रत्येक आता तुम्ही ज्या पद्धतीने परिसरात काम केले त्याच पद्धतीनं परिसरातील नागरिक मतदार जसं तुम्हाला रिस्पेक्टिव्ह किंवा तुम्हाला जसं हक्कानं कामं सांगत होते तसं प्रथमेशला सांगतात का किंवा त्याचे समाजाशी नाळ कशी जोडलेली आहे?
100%. आता काय झालंय ह्या महिना दीड महिन्यात तर मी कमी फिरतो, कारण का ते उद्देश आता आता ह्या 2-3 महिन्यातला उद्देश आहे की त्याला उभा करायचा, त्यामुळे त्याला ते त्यालाच पुढे केलेलं आहे. मग ते जातं ते, त्यामुळे त्याला सगळे ते आता लक्षात आहे लोकांच्या, दादाला बोललं काय आणि ह्याला बोललं काय, कामही होतंयच. त्यामुळे ती त्याच्याशी संपर्कात आहेत लोक, काय मला सांगतात, मी पण सांगतो अरे जा त्या ठिकाणी बघ त्यांचं काय मत आहे, ते त्या पद्धतीने ते करून घेते काम. ते काय विषय.
आपण आतापर्यंत माजी आमदार राजन पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे. प्रत्येक वेळेला आपण कुठल्याही कार्यक्रमाला आपल्या राजन पाटील हे उपस्थित असायचे. आता राजन पाटील हे भारतीय जनता पार्टीत गेलेले आहेत. तर आपण निवडणूक लढवत आहात ते अपक्ष असेल किंवा राजन पाटलाच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या पक्षाच्या वतीने असेल काय?
आता मी हे राजकारणाचा विषय म्हणजे पाठीमागे सोडून दिलेला आहे, कारण का मला काय त्यात काय इंटरफिअर म्हणजे मला वाटत नाही त्यात काय लय मोठा इंटरेस्ट आहे. ते सगळं बघितलं मी, मालकांसाहेब बरोबर बी होतो आणि इथं आपल्या मोहोळमधले जेवढे पार्ट्या पक्ष आहेत त्या सगळ्यांशी माझे संबंध चांगले पण आहेत. पण त्यांच्या बरोबर होतो आणि त्यांच्या त्या पार्टीत मी होतोच, काय नाही म्हणता येत नाही. पण आता काय केलंय ह्या 4-5 वर्षात हा राजकीय शक्यतो म्हणजे सहभागच बंद केला आहे मी, मला त्यात काही इंटरेस्टच नाही. आता ही उभाराचा विषय आलाय, पुन्हा त्या पार्ट्या आल्या, पुन्हा त्यांनी तिकडे, आता त्यांच्याशी माझा संपर्क असतो कधी कधी. पण आता इथे कसं आहे, आता शेवटी राजकारण आहे. या राजकारणात हे स्थानिक लेवलचं राजकारण आहे, हे काय मोठं वरच्या लेवलचं नाही. ह्याला काय कुठं पार्टी पक्ष काय अभ्यास नसतो. आता ह्यांनी सगळ्यांनी उठवलंय राणे की ही पार्टी तो पक्ष असा आहे तसं, हे काही नसतं. मी ग्राउंड लेवलला काम करतो 5-6 वर्ष. मला आता मतदार म्हणतात, दादा एकही पार्टी घेऊ नको, तू अपक्ष दे, तुझा निवडून आणायची जबाबदारी आमची, तू लेडीज दे, तू जेंट्स दे, तुझा उमेदवार नाही आला तर ते आमच्या कानाला खडा लाव. अशी लोक आहेत.
म्हणजे आपण अपेक्षा उमेदवारीकडे जास्त कल आहे आपला.
अपक्ष 100% अपक्ष उमेदवार आहे आपण. पण ह्याचा सगळा अंदाज घेत असताना मग आता त्यात कसं असतंय, तिथं त्या ठिकाणी उमेदवार घेत असताना त्या भागात काही पार्ट्याचे लोक असतात, म्हणजे शेवटी प्रत्येक पक्षाचे लोक तिथं असतात.
हम्म. बरोबर बरोबर.
आता मी जरी कुणाला नसलो तरी जनता किंवा मतदार हा पक्षाचा काय असतो, त्यातला बराच मतदार हा मशालीचा आहे. मग त्या लोकांनी मला बोलले की आम्ही दादा तुझी शिफारस मशालीकडून करतो, बघ तुझी इच्छा असेल तर.
हम्म. हम्म.
मग आता तिथं कसं आहे त्या भागात, आता शेवटी ह्या सगळ्याचा अभ्यास करत असताना उमेदवार निवडून आला पाहिजे, उद्या कामं करत असताना आपल्याला काहीतरी त्याची मदत झाली पाहिजे, इथून यंत्रणा हलली पाहिजे, काहीतरी त्याचा निधी आला पाहिजे.
हम्म.
शेवटी कसं आहे हे सामाजिक कार्य ठीक आहे, तेवढं पुरतं आपल्या खिशाला मर्यादित ती शक्य नाही, ते मी बघितलंय.
हम्म.
मोठे कामं करत असताना आपला उमेदवार पाहिजे, त्यासाठी उमेदवार निवडून आला पाहिजे.
हम्म.
निवडून येण्यासाठी तिथं काय आहे, तिथे विषय कोणता आहे, तिथं कोण असतील, तो कुठल्या पार्टीचं तिथे वजन आहे, याचा अंदाज घेऊन मी घेतला आहे.
बरं.
त्यामुळे मी मशालीकडे मागणी केलेली आहे.
बरं.
मी त्यांच्यावर माझा प्रश्न आहे, त्यांनी द्यावं असं काय माझ्या काय म्हणजे अपेक्षा नाही. आणि याच्या व्यतिरिक्त मला इतर पक्षातून पण ते आहे, म्हणजे मला बोलवतात, मला म्हणजे तुम्ही तुमचं काम चांगलं आहे, तुम्ही बघा हे करा.
हम्म. हम्म.
पण ते तिथं त्या भागात जो पक्ष व्यवस्थित वाटतो, ज्याचं थोडं तिथं वलय आहे, जिंकून येण्यासाठी जर ते एखाद्या जसं मदत झाली तर ते विषय माझ्या डोक्यात आहे, पण ते आत्ताच नाही.
हम्म. ठीक आहे. आपण मोहोळ शहरात लहानपणापासून राहतोय, तर मोहोळ शहरामध्ये अशा काही गोष्टी व्हायच्या राहिलेत किंवा ज्या व्हायला पाहिजे होत्या असे वाटते, आणि तुम्ही ज्या वार्डात काम करतात 3 नंबर वार्डामध्ये, त्या वार्डात प्राधान्याने कुठली कामं राहिलेली आहेत?
त्या वार्डाचा जर विचार केला तर त्या वार्डात आज तागायत काय कोणी निवडून आले का नाही याचा अंदाजच नाही.
हम्म.
तिथं हा म्हणजे 60 वर्षात आता ह्या जो मी ही जो बोलतोय हे एकदम ॲक्युरेटली राईट बोलणार, ह्यात काही विषयच नाही.
हम्म.
तर त्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे <clears throat> त्या वार्डात बरेच पंचायत समिती सदस्य झाले, त्या वार्डात नगरसेवक झाले, त्या वार्डात नगराध्यक्ष झाले, त्या वार्डात ग्रामपंचायत सदस्य झाले. मी काय कोणाचं नाव घेऊन टीका करणार, मला टीका करायचीच नाही, पण तिथली परिस्थिती सांगतो.
हम्म.
मी 6 वर्ष झाला त्या वार्डात फिरतोय आणि 3 वर्ष चांगला त्या वार्डात <clears throat> सकाळी 6 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत रोज आहे डेली.
हम्म.
तिथल्या अडचणी संपतच नाहीत, अशी अवस्था आहे.
हा.
सगळ्यात मोठी अडचण आहे तिथे पाण्याची. इतकी वाईट अवस्था आहे पाण्याची तिथं की तिथल्या लोकांना 8 ते 10 दिवसाला एकदा पाणी येतं. आज जर नगर परिषद होऊन नगर परिषदेला 300-350 कोटी काय म्हणते, निधी आला, हे केला, ते केला.
हम्म, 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 हम्म,
अहो नगर परिषदेला निधी आला, हे गेला कुठं? मी हे म्हणतो. बरं जरी आला गेला ते विषय नाही, <clears throat> पण ते तांबडी माती परिसर असो, ते साळीमाळी गल्ली असो, ते चाटी गल्ली असो, चौमुख मारुती परिसर असो, असे गावातले बरेच म्हणजे परिसर आहेत किंवा गल्ल्या आहेत किंवा प्रभाग आहेत, तिथे खरंच पाण्याची व्यवस्था नाही. पण खास करून ह्या 3 नंबर वार्डामध्ये इतकी वाईट अवस्था आहे. आणि कसं आहे, आपण बऱ्याच शहराने आपण फिरतो बघतो, पेवर ब्लॉकचं जे काम असतात का, ते पेवर ब्लॉक आपण फुटपाथवर टाकतो, फुटपाथ इतर रस्त्यावर टाकले.
हम्म, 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 बरोबर. हम्म,
जगाच्या पाठीवर कुठंच मला वाटत नाही की असं असेल.
पत्ता रस्ता.
एखाद्या चौकात ठीक आहे, पेवर ब्लॉक टाकले, ते चौकाचं सुशोभीकरण केलं.
हां.
इतर रस्त्यावर पेवर ब्लॉक आहेत, पेवर ब्लॉक, आणि पेवर ब्लॉक टाकले की 5व्या महिन्यात पाईपलाईनचे साठी म्हणून त्यांनी खड्डा केला, संपूर्ण लाईनच्या लाईन असे चारी मारली. त्या चारीने अख्खा पावसाळा लोक त्या राड्यात पडत होती, गाड्या किती तर पलटी होत होत्या. आम्ही स्वतः जाऊन ती गाड्या उचलून बाजूला काढल्या. मी त्याचा साक्षीदार आहे, तिथले लोक आहेत. मग हे असं जर असेल तर नेमकं काय केलंय?
आपण या वार्ड 3 नंबर वार्डामध्ये प्राधान्याने निवडून आल्यानंतर कोणती कामे कराल?
पहिल्यांदा पाण्याची व्यवस्था करणार, जेणेकरून लोकांना कधीच पाण्यासाठी बाहेर नेता आलं नाही पाहिजे, त्यांना घरपोच पाणी झालंच पाहिजे. त्यासाठी इकडे काय यंत्र लावायचे आपण लावू, काय कोणताही असं त्याला म्हणजे आपल्याला हे देता आला, स्वतःसाठी स्वतःच त्याला काय म्हणतात,
चालेल.
स्वतःच्या खिशाला झळ लावून जर करता आले तरी पण चालेल. आपण ते त्याच्यावर 1 नंबर त्याचं काम करणार. 2 नंबरला त्या भागात जे रस्ते आहेत त्या रस्त्याचे इतके प्रॉब्लेम आहेत की जायला येत नाही. आणि रस्त्यामध्ये निम्म्यातच गटारी आहेत. गटारी अशा आहेत की त्या गटारी गेल्या 10 ते 15 वर्षापूर्वी झालेल्या गटारी तशाच आहेत, खालून भरत वर आलेत, पण त्याचं काय पुन्हा नियंत्रण नाही. ब्लॉक टाकले तर गटारी केलेले नाहीत. आणि काही ठिकाणी तर अशी व्यवस्था आहे की सगळं त्या ब्लॉक म्हणजे रस्त्यावरूनच पाणी वाहतं. ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या सगळ्यांकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. आणि त्यासाठी मी आवर्जून आधी ते काम करणार.
आपण वार्ड नंबर 3 मधील सर्व मतदाराला काय आवाहन कराल की जेणेकरून आपल्याला निवडून द्यावे?
मी लोकांना एवढंच सांगायचं आहे मला की मी त्या ठिकाणी आलोय, मी आज तागात येतोय, मी येतोय, तुम्ही सगळे लोक बघताय मला, हे येतोय किंवा काय करतोय काय नाही, माझा इतिहास, माझा सगळं तुमचं माझे काय असेल त्या सगळ्या गोष्टी आता त्या सर्व मतदारांना कळून चुकल्या आहेत. मला त्यांना एवढं सांगायचं आहे, परिस्थिती आजची वेगळी आहे, कालची वेगळी होती, उद्या अजून वेगळी येणार आहे. लोक येतील, तुम्ही त्यांना बघितलेलं आहे की एकदा निवडून गेलं आलं की ते पुन्हा तिकडे किती वर्षांनी येतात आणि फोन केल्यानंतर कशा प्रकारे तुम्हाला प्रतिक्रिया येते हे सगळं लोकांना माहिती आहे. तर आपण सगळ्यांनी या गोष्टीचा अभ्यास करावा. जर एक वेळेस मला त्यांनी यावेळेस संधी दिली, तसं जर बघायला गेलं तर तुम्ही मला देणारा जे आता एक मत आहे, मतदार मला जे एक मत देणार आहे त्याची 5 वर्ष आधी मी सेवा केलेली, माझं स्पष्ट मत आहे.
हा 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 बरोबर.
हे मतदाराशी
तुम्ही आधी 5 वर्ष सेवा केल्यानंतर तुम्ही मतदान
मला मी जे आज मत मागतोय ते मी पुढचं मत मागत नाही. मी कार्य केलेल्या कामाचं मत मागतोय. लोकांना योग्य वाटले असेल तर आपण सगळ्यांनी मला भरघोस मताने डोळे झाकून निवडून द्या. आज तागायत माझा जो इतिहास आहे तुमच्या बरोबरचा, तुम्हाला ह्याच्यासारखंच सेम पुढं लक्षात तुम्हाला बघायला मिळेल. मी तशी कामं करेन. मला आता तुमच्याशी नाळ माझी जोडलेली आहे, त्यामुळे मला ते तुम्ही जरी निवडून दिलं आणि जरी नाही दिलं, मी तिथे तुमच्यासाठी करणार, त्यात काय वाद नाही.
धन्यवाद. हे होते दिनेशदादा धोत्रे. मोहोळ नगर परिषद निवडणुकीमध्ये त्यांनी 5 वर्ष जनतेचं काम केलं आणि काम केल्यानंतर वार्ड नंबर 3 मधून त्यांचे चिरंजीव प्रथमेश दिनेश धोत्रे यांना विजय करण्याचं आव्हान या ठिकाणी दिनेशदादा धोत्रे यांनी केलेलं आहे. धन्यवाद दादा, आपण आमच्यासाठी वेळ दिला त्याबद्दल आभार आहे. आपल्या कार्याला शुभेच्छा.
Thank you.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.